नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिप्स नंबर 1, डोसे करताना पिठात थोडे साबुदाण्याचे पीठ घालावे, यामुळे डोसे कुरकुरीत होतात. टिप्स नंबर 2, किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये म्हणून किचनची लादी पुसताना त्यात थोडे खडे मीठ टाका. टिप्स नंबर 3, जर तुम्हाला चेहरा उजळवायचा असेल, चेहरा गोरा करायचा असेल तर तुम्ही रोज रात्री झोपण्याआधी चेहऱ्याला गुलाबजल लावून झोपू शकता. टिप्स नंबर 4, ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. टिप्स नंबर 5, ज्या स्त्रिया केस धुतल्यावर केस बांधून ठेवतात त्यांचे केस गळतात. टिप्स नंबर 6, 10 ते 12 दिवस रोज दिवसातून कमीत कमी 3 वेळा हळदीचे पाणी प्या. हळदीमध्ये आवश्यक ती महत्त्वाची घटक असल्याने अस्थमामध्ये आराम मिळतो. टिप्स नंबर 7, गुळवेल पावडर तुपासोबत खाल्ली तर शरीरातील वात कमी होतो, साखरेसोबत खाल्ली तर पित्त कमी होते व मधासोबत खाल्ली तर कफदोष कमी होतो. टिप्स नंबर 8, रोज सकाळी उपाशीपोटी एक लसूण खा, हृदय संबंधित आजार दूर होतात. टिप्स नंबर 9, सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात हळद आणि केसर घालून प्यावे. टिप्स नंबर 10, जर तुमची भाजी करपली असेल तर त्यात 1 ते 2 चमचे दही मिसळा. असे केल्याने करपलेल्या स्वादाची जाणीव होणार नाही. टिप्स नंबर 11, 1 कप गाजर आणि बीटचा रस थोडे लिंबू पिळून प्यायल्याने रक्त वाढते. टिप्स नंबर 12, रोजच्या जेवणामध्ये गव्हाची पोळी खाण्याऐवजी हरभऱ्याची पोळी खाल्ल्याने शरीरातील सर्व चरबी कमी होऊन लठ्ठपणा कमी होतो. टिप्स नंबर 13, ब्लॉकेजेस नष्ट करण्यासाठी रामबाण उपाय, दररोज एक पेरू व 2 संत्री खा. याने मोठ्या प्रमाणात शरीराला व्हिटॅमिन सी मिळते आणि सर्व नसांमधील ब्लॉकेज नष्ट होतात. टिप्स नंबर 14, 2 चमचे गाईच्या तुपाबरोबर 2 लसणाच्या पाकळ्या खाल्ल्याने पोटात गॅस होणे यापासून सुटका मिळते.
टिप्स नंबर 15, ज्या महिला हाताने कपडे धुतात त्यांचे हृदय मजबूत बनते आणि हाताच्या नसाही मजबूत होतात. टिप्स नंबर 16, आहारात आवळा खाल्ल्याने दमा आणि फुफ्फुसाचे आजार नीट होतात. टिप्स नंबर 17, गरम किंवा थंड कोणतेही पदार्थ प्लॅस्टिकमध्ये ठेवू नये, कारण याने कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. गरम पदार्थ प्लॅस्टिकमध्ये ठेवल्याने प्लॅस्टिक वितळू लागते, त्यातील घटक अन्नात मिसळतात. टिप्स नंबर 18, मासिक पाळी अनियमित असेल तर सकाळी एक मिरी खावी. टिप्स नंबर 19, सकाळी उपाशी पोटी कधीही चहा पिऊ नये, कारण त्यातील कॅफिन नावाचा पदार्थ आपला ब्रेन पॉवरला डॅमेज करतो. टिप्स नंबर 20, एक संत्री खाल्ल्यानंतर आपल्याला दिवसभर जेवढ्या व्हिटॅमिन सीची गरज असते ती पूर्ण होते. तर ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या किचन टिप्स. यामधील कोणती किचन टिप्स तुम्हाला आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.